आपल्याला आल्यावर सांगणार आहे का त्या पूजा मामीला सरप्राईज आहे सरप्राईज
तुला सरप्राईज आहे काळू तुला सरप्राईज कसं सांगेल का मी हा
पण उद्या रिटर्न येतो ना आपण
उद्या नाही येत तुझ्याकडे घे की असं थोडं तू
होय
हा
दिसत नाही
उद्या ये ना उद्या माघारी ये की उद्या उद्याच्याला ये की उद्या संध्याकाळी
काय आहे उद्या का?
बर्थडे माझा करायचा नाही
तिचा बर्थडे करायच नाही का घरी
अगं ते-
का घरी हॅलो मित्रांनो तर तुमच्या सगळ्यांचं युट्यूब चॅनलवर स्वागत आहे आज आम्ही जाणार आहे बाहेर तर कुठे जाणार आहे काय जाणार आहे हे तुम्हाला विनायक भानवसे साहेब हा आणि आम्ही
मी नाही बर का दोघंच जायच्यात
अगं पण आम्ही कुठे चाललोय दावा आता कुठे चाललोय या?
असं जाणार नाही बर का आम्ही आता
दोघं चालल्यात मी जाणार पण नाही कारण यांनी देवाला चालल्यात कुठल्या तर
ए देवाला नाही सरप्राईज आहे तिला वाढदिवस आहे तर मित्रांनो बायकोचा वाढदिवस आहे मग
बरोबर सरप्राईज आहे असू दे बायकोचा birthday. वाढदिवसाचा सरप्राईज दे.
उद्या आहे माझा बर्थडे आज
हा
जाऊ दे मला आता गावात नेऊन आणलं बाद झालं
नाही अहो पण आपण इकडे कुठे चाललोय इकडे आहे घर
अगं आता आता आईला लांब चक्कर मारून एकदा चक्कर पार मारतोय ना
चक्कर मारायला लागली आपल्या गाडीत मला
तर अशा लो- अवतारात नाही चाललेलं असंच चक्कर मारायला आलतो आम्ही.
आई अं, काय गिफ्ट असेल पूजाला मी एवढं सरप्राईज काय दे- देत असेल बहुतेक
हो. काय देत आता का आल्यावरच कळणार ना मला तर काय माहिती
गोल्या इथं बस असं
तसं तुम्हाला तर माहिती नाही पूजा तुला काय काय वाटतंय कुठं जायला आपण त्याला मोरच बसू ते येडवण करते लय.
मला असं वाटतंय कुठं महाबळेश्वरला नेणार आहे का?
महाबळेश्वरला काय
असले कुठं पण नेत नसतो
नको नको
मग कुठे नेणार आहे
देवालाच नेणार आहे पण तुला माहितच नाही ते देवाच ठिकाण
देवाच्या ठिकाणी देवालाच
असं ते देवाला नेणार आहे ना तो ह्याला माहिती मला देवदर्शन
देवाला नेणार आहे पण कुठल्या देवाला नेणार आहे कुठं जाणार आहे
जावा दमाने
अहो देवाला नेता ह्याला महत्व कुठल्या का देवाला
Surprise.
फक्त लय डोंगर भागात जाऊ नका वातावरण असलंय पावसाचं
जाईना
अगं एवढं पण लांब नाही जाणार पण मी जाणार मात्र फिक्स आहे पण कुठं जाणार पूजा तुला काय वाटतंय
बिवसाचं हा, डोंगर भागात जाऊ नका जा जावा रे बाबा जावा जावा
अं, मला वाटतं उज्जैनला
ए परी मामाला म्हणा
उज्जैन लय लांब आहे.
मग केदारनाथ
"हो, ग- कुठल्या गावाला चाललाय म्हण की मामीला म्हणा कुठल्या गावाला चाललाय म्हणा
केदारनाथ लय इथंच राह जवळच आहे पंढरपूरच्या शेजारीच आहे
हा.
म्हण की.
आई सुनाचा बर्थडे आहे काय
हो. हा.
हा
मामाला विचार की गावाला कुठल्या चाललोय विचार मामाला
कुठल्या गावाला चालला
हा मी लांब चाललोय सांगायचं नाही तुला सरप्राईज आहे काळू तुला सरप्राईज कसं सांगेल का मी हा
ते आपल्याला आल्यावर सांगणार आहे का त्या पूजा मामीला सरप्राईज आहे सरप्राईज
पण उद्या रिटर्न येतो ना आपण
उद्या नाही येत तुझ्याकडे घे की असं थोडं तू
होय
हा
दिसत नाही
उद्या ये ना उद्या माघारी ये की उद्या उद्याच्याला ये की उद्या संध्याकाळी
काय आहे उद्या का?
बर्थडे माझा करायचा नाही
तिचा बर्थडे करायच नाही का घरी
अगं तिच्या बर्थडे साठी तर बाहेर चाललोय बाहेर करणार आहे
का घरी
बाहेर वा इथं घरातल्या माणसांना नको का
बर्थडे घरातले काय माणसं करायचा बर्थडे
हा?
हा
घरातल्या माणसांकडनं करायचं असेल तर दीड लाख रुपये करतो बर्थडे लय खतरनाक
अयो पैसे तुझ्याकडे माझ्याकडे काय रे मी काय कामाला जाते का रे
अयो राहू द्या
मित्रांनो मित्राची गाडी मागून आणली या
असू दे आपल्याला पण कधीतरी मिळेल
मिळेल म्हणजे काय मिळेलच घेऊ आपण कधी पण काय आता.
मी तर म्हणलेलं बुलेटवर जाऊया
देवानं चांगलं केल्यावर घेऊ बुलेट काय बुलेटवर जाते काय जवळ आहे बुलेटवर झालं बुलेटवर जायचं म्हणती तिथं का अंगाचा खिडकीला माझ्या होणार आहे गाडी चालवून हिच्या नाही
मग काय
अहो मला पण चालवायला शिकवा की मला बुलेट चालवायला म्हणजे मी पण चालवते
कुणाला काय सांगा का तुला आता खरं तर मी का नाही आ- ह्या हाय हाय, अ, हे गाऊनवरच तुला नेतो पाक फिरायला
अरे पण आम्ही पण हाय ना
हा गाऊनवर
हाय असं दादा चाललो की आता घर कोणीकडे राहिलं तिकडे गेलो आपण आता हायवेला आलोय
त्यात आता. आम्हाला कुठं येते
अय हायवेला आलोय.
अगो इथं आम्हाला चक्कर मारायला लागली परी मला रडायला लागली म्हणून चक्कर मारायला आणलंय
तर मित्रांनो आम्ही खरंच हायवेला आलोय तुम्हाला मागच्या काचात दिसत असेल
दा अस- असा असं मोर करून दाखव की असं हा.
असल्या अवस्थेत जात असतात
बघा मित्रांनो का हायवेला आलोय आता बघ हिथनं घराचा रस्ता आहे आमचा तर मी आम्ही सरळ चाललोय आम्ही बघ
नाही नाही का असल्या अवस्थेत जात आवरलं नाही पूजानं काय नाही.
अहो रस्ता गेला की मागं का आमचा रस्ता इथून आहे अय सरप्राईज चला
नाही मी तर मग खरंच चाललोय घेऊन सरप्राईज सरप्राईज असतं.
ऐ सरप्राईज असलं काय?
घरी.
असं सरप्राईज आता सारखं जर की तुझ्याकडं आयफोन दिसतंय नाही तुला पण घेतलंय आता.
मी नाही ना त्यात तुम्ही दोघं जाणार आहे. पोर शाळेला गेलेत आपले पोरांना मी आणायणार
असं जाते इष्टीनं हात करून.
इष्टीनं हात करून काय चला घरी आपल्या
हा. कोणाच्या
चला घरी गाडी वळवीत ना आता
वळव आता येत ना हम्म.
इथनं ओळख आहे आयला कायला ओळखला आहे तुम्ही?
वळवा. हा
ओळखलं.
कसं काय ओळखलं?
आम्हाला डुके आहे ती.
होय आई तुझं पोरगा स्मार्ट आहे तुला तर माहितच आहे ना.
ओळखलं मला माहीतच आहे मला.
हा, त्यामुळे काही विषय नाही.
गुणवंत बाळ आहे माझं.
गुणवंत बाळ आहे.
गुणवंत बाळ आहे माझं.
आम्ही ट्रॅक पासून घरी चाललोय
लेक
गुणवंत नामवंत पाण्याची बॉटल फक्त दहा रुपये है ना?
गाय
हे काय मध्येच प्रकार.
हम्म
हे काय प्रकार बाई.
तर मित्रांनो Video तुम्हाला बघायला मिळतील. हे मला कुठं नेणार आहेत फिरायला देवदर्शनासाठी नेणार आहेत पण कुठे जाणार आहे काय जाणार आहे तुम्हाला नेक्स्ट
मॅचिंग करी कुठे कुठून येणार आहे.
महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, नाशिक, वणीदेवी, अं, परत भीमाशंकर आहे अजून
हम्म तळे तळे
आपण गेलतो एक ते- तिथं गेलो नाही पण त्र्यंबकेश्वरला तर जाऊनच आलोय.
अं, हम्म.
तू त्या गावाला गेलीच नाही कधी यार विषय हा.
गेले नाही का
बरं जाऊ दे ना का नेऊन आणू दे बरं झालं
जाऊ द्या कुठं तर न्या नेऊन आणणार आहे ना बाज झालं
सरप्राईज आहे सरप्राईज उच
श्रावण महिना चांगला देवाला चांगलं जावा एखाद्या चांगलं बरं
श्रावण महिना.
बाय ऐका पण देवाचे देव महादेव न्या महादेवाला न्या.
नाही, कुठं मा- माझ्यावर नाही नाही.
मग कुठे न्या
माझी मर्जी.
तुमची मर्जी का?
अगं ती आता सरप्राईज आहे म्हणतोय ना अचानक कळेल त्याला
तर ही आहे आमच्या पूर्वीची शाळा. आम्ही शाळेजवळ आलेलो आहे.
ही शाळेजवळ काही पूर्वी शाळा आहे पूर्वी शाळेत बसलेली आहे आई गोल्याला आणि पूर्वीला नीट सांभाळ बरं का लक्ष दे नीट
पूर्वी शाळेत बसलेली आहे बोल की. आयुष्यला
गोल्याला घेऊन जाणार आहे ना आयुष्याला पूर्वीला म्हण रे.
नका गोल्याला.
गोळ्या ठेवून जायचंय
नाही गोल्या रडणार नाही रे रडतो लेकरू बाळ आहे ती.
हा.
गोल्या पप्पा काय म्हणते तुला इथे ठेवून जायचं?
नाही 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 गोल्या रडू नको
रड रे गोल्या.
मी ठेवून जाणार आहे त्याला इथंच. परे उतर खाली परीला उतर पर ए लात राप कष्टा केलं परीला पण नाही द्यायचं.
मी पण येणार परीला पण नाही न्यायचं. परीला पण नाही न्यायचं. गोल्याचं रिॲक्शन गोल्याला नाही न्यायचं अयो,
परीला पण द्यायचं नाही बरं का?
गो बाई परी तुला नेणार नाही म्हणतात मामा दोघे बी नाचायला लागली आहे का?
माझा हात दुखायला लागला म्हणून इकडचं झालं. परी तुला पण नाही नेणार मामा
हा रडायला लागली
परे मग इकडे ये, मग इथे ये, मग मी सांगतो ते म्हणायचं.
तुला
हा म्हण काय म्हणतोय मामा हा म्हण.
म्हण मला सॉरी बिरी म्हण मग अं, बोल चावत नाही बिवत नाही म्हणून सांग हा.
मामा छाळी
म्हण बोलायला मी नाही म्हणावं आता चावत मारत मारत नाही म्हणावं.
म्हण काय सॉरी
आणि मला तुझा पे- तू आणलेला पिझ्झा खायला देणार ना कोल्ड कॉफी प्यायला.
मला देत नाही ती पूजा मला पण दिलं पाहिजे ना.
देतो ना पिझ्झा कोल्ड कॉफी बाप्पाने आणलेली देते ना मावाला मामीला
गो- परे तुला लग्न कोणासोबत करायचंय?
अगो बाई.
अयो गोल्या होय गो गोल्या काय म्हणते परी?
बोलासोबत म्हणते
का रे गोल्या तू कोणासोबत करणार आहे हा?
आरू सोबत कर कुणासोबत
कोणासोबत
अगो बाई का रे आमची प- आपली परी म्हणतीये ना तू नको म्हणतोय
अरे देवा.
गोल्या पुर परे तू तू कोणा
कसं ग परी
परी आता काय करायचं ग
आयुष आयुष संग करणार आहे का गोल्या संग करणार आहे?
अगो बाय
आता आयुषीनं पण पार्टी बदल परीनं पण
पार्टी पार्टी चेंज झाली
तू
पार्टी बदलली
आयला
म्हणली आता तिने म्हणली अं, गोळ्या ती म्हणला ना आरू संघ करणार आहे मग ती म्हणणारच ना मग आयशू संघ आहे का नाही बाय
हम्म.
जाऊ दे आपल्या घरातल्या घरात
मग मग मी आयुष्य संग लग्न करते है ना? तुझं दात कुठे आहे ते दाखव. चावणार का?
ई कर.
नाही.
लय चावती तू इथनं चावली बिवली ना तुला रपकच टाकतो बघ चावच तू नुसतं.
पप्पा दात काला.
काय गोल्याकडे का काय?
दात.
गो गोल्या दीदी कशा कशा पाय चावली रे परी तुला मग? काय झालं विषय?
अं, दात काला तुझ्या चवी
ए जरा दोन मिनिटं
बोबड बोललो असं बोल. कशा पाय चावली तुला ती? काय झालं बघा.
तुला काय चावली बरे? चॉकलेट दिलं नाही म्हणून.
नाही.
मग?
ना राहू दे ती नाही ऐकत ती बोलत नाही
परी काय झालं मग का चावली दाद्याला?
गोळ्याला का चावली का?
काय केलं त्याने तुला? सांग नाही तर बा मार खाशील.
काहीच नाही केलं.
मग का चावली त्याला तो? हा?
ओ का भागलं प्ले
चावली का?
काय ग बाई किती आशेनं गेलो चांगलं आहे म्हणून.
तर मित्रांनो आज नेमकं मी कुठं जाणार आहे पूजाला घेऊन?
ते तुम्हाला नेक्स्ट Video मध्ये बघायला मिळेल तोपर्यंत युट्यूब चॅनलला
बघा भेटल तोपर्यंत काय नाही. अजून घरी
आणि तू कपाळ टिकली पण लावली नाही का ग बाई
नवीन असाल तर सबस्क्राईब करा Video लाईक शेअर करा.
तर मित्रांनो आमच्या घराला कलर सुद्धा झालेला आहे.
हा तुम्हाला दाखवतो
तुम्हाला दाखवतो थांबा. एकच मिनिट असं असं फिरूनच दाखव असं. हा.
तर हो का समोरचं घर आहे.
तर हो का मित्रांनो समोरचं आपलं घर आहे. त्याला कलर वगैरे झालेला आहे.
कलर
कसा कलर झालाय कमेंट करून नक्की सांगा आणि Video आपला न- घराचा Video लवकरच येईल. नीट दाखवी घर हा तसं.
दाखवते.
होय ग.
इकडं असं असं फिरू
तर बघा.
हम्म, कसं वाटतंय घर? घे माझ्याकडे आता मी बोलतो जरा थोडं. तर मित्रांनो आपल्या घराचा कलर कसा वाटला हो का घरीकडे आहे?
हम्म. मला Video धरता आलाय का नाही आला माहित नाही.
हा, बाहेर चमकतंय त्यामुळं चमकतंय त्यामुळं दिसलंच नाही. काय विषय नाही. आणि आपलं घर आलेलंच आहे हो का?
हे घर आपलं आलं.
हा आणि आई इथं जाऊन लगे काय?
बोल की. हा.
उतर खाली हे हाय असंच घेऊन जातो.
हा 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 हा.
हम्म हाय असं घेऊन जा अरे
पूजेला नेणार मी हाय असं गावाला फिरायला
हे आपलं घर खरोखरच आपलं आपलं घर आलं.
आमचं हक्काचं घर आलं मित्रांनो. जे आपलं हक्काचं घर आहे ते आपलं हक्काचंच घर असतं.
मला मळमळायला लागले ह्या गाडीत आणि मला नाही आता या अशा अवतारात लांबच्या लांब कुठं न्यायला लागलाय. जर खेळ काचाची काय
Shut up.
ए परी ये.
ती गाडीची काच उघडी दिली तर मी येणार.
शट अप
ये परी परी चल.
तू शटअप तर मित्रांनो पूजाला इसी सूट होत नाही. पूजा म्हणते E C B without EC जायचं. पण तिला कोण सांगणार की उ- उन्हामुळे त्रास होतो या. हो काही घर आहे आपलं. ते तुम्हाला माहितच आहे. कसला कलर करा बिलर आणि इकडे पत्र्याचं घर आहे. आणि आजी बसली या. आजी आमची सनसेट मध्ये मला काय ते वरनं ते मॅप मध्ये टाकलं ना आजी घरापाशी बसलेली दिसते आमच्या दारात अशीच खुर्ची बसलेली दिसते या. हीच साडी आहे लालच. तर चला मित्रांनो नेमकं पूजाला मी चाललोय कुठे घेऊन? महादेवालाच जाणार आहे पण कुठं जाणार आहे कमेंट करून नक्की सांगा. बघू तुम्हाला माहिती आहे का मी कुठं जाणार आहे. तर अं, आपल्या युट्यूब चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा बेल आयकॉन ऑल करा म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. बाय.